मुंबई पुण्यापाठोपाठच सांगलीमध्येही ओपन जिमची मागणी महापालिकेच्या नगरसेविका अश्विनी कांबळे यांनी केली आहे. मुंबई पुण्यापाठोपाठ सांगलीतही ओपन जिमची मागणी होतीये आणि विशेष म्हणजे सांगली महापालिकेच्या महिला नगरसेविका अश्विनी कांबळे यांनी पालकमंत्र्यांकडे अशी मागणी केली आहे. महापालिका क्षेत्रात नऊ ठिकाणी ओपन जिमची मागणी नगरसेविका कांबळे यांनी केली आहे. महिला, मुलं तसंच वृद्ध लोकांसाठी ओपन जिमची संकल्पना फायदेशीर असून यामुळं तरुणांना व्यायामाची आवड निर्माण होणार आहे. त्यामुळं आता पुण्या मुंबईनंतर सांगलीतही ओपन जिमची संकल्पना अंमलात येणार असून याबाबत जिल्हा नियोजन समितीकडून भरघोस निधी दिला जाणार आहे.
करून देऊ असे आश्वासन आश्वस्त केलं. आणि त्याचबरोबर आजच आम्ही कलेक्टर साहेबांशी भेटलो, त्यांनीही आम्हाला सहकार्य केलं की म्हणजे त्यांनी आश्वस्त केलं की खरंच आपण चांगली योजना राबवतो या ठिकाणी सुद्धा आणि त्या संदर्भात आपण पुढचं लवकरात लवकर पुढं काय काय असेल ते कारवाई करू आणि लवकरात लवकर सुरू होण्याचा प्रयत्न करूया.
प्रस किती ठिकाणी मागणी केलेली आहे आणि आता महापालिकेचे प्रस्ताव?
आम्ही हा महानगरपालिका क्षेत्रामध्ये नऊ ठिकाणी हे ओपन जिम सुरू व्हावे यासाठी आम्ही मागणी केलेली आहे.
हां, आणि याबाबत महापालिकेनं तातडीने प्रस्ताव पाठवण्याबाबत प्रयत्न करणार.
तर हां, आम्ही आपल्या महापालिकेतर्फे सुद्धा आयुक्तांकडून आम्ही तसा प्रस्ताव डी पी डी सीला पाठवणार आहोत.
हं.
त्यामुळे लवकरात लवकर आपलं ओपन जिम सुरू होईल.
आणि याचा फायदा कोणाला होईल काय?
याचा फायदा आपले म्हणजे तरुण वर्ग आपला किंवा वयोवृद्ध महिला असं सगळ्यांनाच याचा फायदा होणार आहे. आणि बरेच आपले म्हणजे नागरिकांना असे व्यायामाची आवड निर्माण होईल आणि तब्येतीकडून आरोग्यासाठी हे नागरिकांसाठी खूपच चांगली योजना आहे.
व्यायामाची आवड आवड हां.